शाहीर ओवी काळे हिनं आपला सन्मान स्वीकारायचा आहे. चिरंजीवी शाहीर ओवी काळे आणि तनिषा आरणे तिचा सन्मान करतील, तिचा सत्कार करतील, तिचं स्वागत करतील. चिरंजीवी शाहीर ओवी काळे. श्रीरामपूर येथून आलेली ओवी हिचा सन्मान होतोय तनिषा आरणे हिच्या हातून. तनिषा आरणे. चला. तुकाराम भाऊराव साठे असं ज्यांचं नाव, पण समस्तांनी ज्यांना अगदी आदरानं अण्णाभाऊ असं पुकारायला सुरुवात केली. 1 ऑगस्ट इसवी सन 1920, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.